दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या चोरीचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. याच पार्श्वभूमीवर देवपूर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. देवपूरमध्ये गैरवसाहतीत एका तरुणाला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्याच्या खिशातून सुमारे दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल लंपास करणाऱ्या दोघं भामट्यांना अवघ्या अर्ध्या तासातच पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहे. देवपूर police स्टेशन व एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली आहे. देवपूर police स्टेशनचे police निरीक्षक धनंजय पाटील सरकारी वाहनाने गस्त करीत असताना अरुण चौधरी याचा मोबाईल मोटरसायकलवर आलेल्या दोन तरुणांनी त्याला पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून लंपास केला. त्या अनुषंगाने कारवाई करून व तांत्रिक कौशल्य वापरून पोलिसांनी व एलसीबीच्या पथकाने अवघ्या अर्ध्या तासातच आरोपींना गजाआड केलाय. याबाबत अधिक माहिती police निरीक्षक धनंजय पाटील यांनी दिली आहे.
नमस्कार. दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी पोस्ट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी अरुण चौधरी म- मला येऊन भेटले. त्यांनी सांगितले की थोड्या वेळापूर्वीच दोन मुलांनी त्यांचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून मोटर काळ्या रंगाच्या मोटरसायकल पळून गेले. त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हरवली. एन सी बीचे एस आय संजय पाटील यांच्या संपर्क केला, त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली. त्यांनी ती त्वरित दिली, आम आम्हाला दिली. त्याचबरोबर एल सी बीच्या पथकाला जे साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापळा रचला आणि सापळा रचून यातील गुन्हेगारांना ता ताब्यात घेतले.
दरम्यान संबंधित दोघे आरोपी हे रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली असून अवघ्या अर्ध्या तासातच आरोपींना गजाआड केल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.